नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शिवसेना माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या वतीने आयोजित केलेल्या झिरो बॅलन्स बँक खाते शिबिराचा भर पावसात शेकडोंनी घेतला लाभ. सेवा लयभारी, बँक आपल्या दारी हा उपक्रम त्यांनी राबविला. केंद्र सरकार व महायुतीचे राज्य सरकार यांच्या वतीने महिला, युवक, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक यांच्या अनेक विविध योजना जाहीर केलेल्या आहेत, याचा लाभ थेट लाभार्थींना व्हावा, त्यांच्या खात्यात DBTद्वारे मानधन/पेन्शन देण्यात येणार आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी 21 ते 60 वयोगटातील वार्षिक 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिलांकरिता दरमहा ₹१५०० देणारी महत्त्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. याकरिता संबंधितांचे नॅशनल बँकेत खाते असणे आवश्यक आहे. यामुळे अनेक गोरगरीब व गरजू महिलांचे बँक खाते नव्हते, याबाबत विचारणा होत असल्याने अंबरनाथ पूर्वमधील बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर ज्योती धकाते यांची भेट घेऊन दिनांक १४ जुलै २०२४ रोजी शिबिर राबविण्याचे पत्र दिले. यानुसार शासनाच्या विविध शासकीय योजनांसाठी तसेच बँक व्यवहाराकरिता सर्वांना उपयुक्त ठरणारे झिरो बॅलन्स बँक खाते उघडण्याचे शिबिर रविवार दिनांक १४ जुलै रोजी सकाळी ११ ते ५ वाजेपर्यंत माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांचे संवाद जनसंपर्क कार्यालय, भक्तिशक्ती चौक, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे संपन्न झाले. भरपूर पाऊस पडत असतानाही महिलांनी मोठ्या संख्येने बँक खाते उघडण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी १४२ जणांनी लाभ घेतला. नागरिकांच्या मागणीनुसार पुन्हा शिबिर राबविण्यात येणार आहे. घरपोच सेवा मिळत असल्याने महिलांनी शिबिराचे आयोजक सुभाष साळुंके व संवाद फाउंडेशन अध्यक्षा सुवर्णा साळुंके यांचे आभार व्यक्त केले. यावेळी बँक ऑफ बडोदाचे शाखा व्यवस्थापिका ज्योती धकाते, अधिकारी कमल जोशी, लक्ष्मण जगले यांनी पूर्णवेळ सहकार्य केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना महिला आघाडी, संवाद फाउंडेशनच्या पदाधिकारी यांनी पुढाकार घेतला होता.
ते व्हावं म्हणून आज या ठिकाणी हे शिबिर आपल्या संवाद जनसंपर्क कार्यालयामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून सुट्टीच्या दिवशीसुद्धा महिला, युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक येऊन या झिरो बॅलन्स खाते उघडून जेणेकरून विविध शासकीय योजना असतील या योजनांचा लाभार्थी होण्यासाठी, त्याचबरोबर आपले व्यवहार जे व्यवहार असतात, आर्थिक व्यवहार आहेत, ते व्यवहार देवाणघेवाण करण्याकरता बँक खातं खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून सुरुवातीला लोकांकडे पैसे नसतात. आमच्या गोरगरीब गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी लागू केलेली आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण ते शिबिर प्रशिक्षणाच्या माध्यमातून मानधन योजना ती सुद्धा विद्यार्थ्यांसाठी आहे आणि उच्च शिक्षणासाठी गोर गरीब गरजू ज्या महिला मुली आहेत त्या मुलीला उच्च शिक्षणासाठी 100% सवलत त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींसाठी आवश्यक असणारं जे डायरेक्ट, कारण की आतापर्यंत लाभार्थींना डायरेक्ट DBTच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळतो आणि मग DBTमध्ये अशीच नॅशनल बँक पाहिजे जेणेकरून सहज आणि सोपंपणे त्या लोकांपर्यंत ते पैसे जातील, लाभार्थीपर्यंत जातील. म्हणून बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून हे शिबिर आपण आयोजित केले. आतापर्यंत साधारणतः 500 ते 550हून अधिक महिलांची खातं 1 तारखेपासून आतापर्यंत या ठिकाणी ओपन केलेले आहेत. आणि आज आपण पाहत असाल की या सकाळपासून पाऊस असूनसुद्धा महिलांची या ठिकाणी गर्दी आहे. आता आपण जवळजवळ आता 28 ते 30 ची जे खाती या ठिकाणी ओपन झालेली आहेत आणि हे चालू आणि दिवस हां जवळ 150-200पर्यंत लाभार्थी त्या ठिकाणी होतील.
आणि दिवसभरात किती अजून किती लाभार्थी होतील काय वाटतं?
आणि अजून मागणी केली तर उद्या परवासुद्धा हे शिबिर या ठिकाणी राबवलं जाईल. या बँकेच्या सहव्यवस्थापिका ज्योती धकाते मॅडम आणि त्यांची टीम त्या ठिकाणी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. सुट्टीचा दिवस असून सुद्धा बँक अधिकारी कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मी शिवसेना परिवाराच्या वतीनं, संवाद फाउंडेशनच्या वतीनं तर मी त्यांना मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि दुसरं या ठिकाणी आपल्याला सांगायचं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी ही योजना ही महाराष्ट्रातील गोर गरीब गरजू ज्यांचा 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्या अशा महिलांसाठी, अशा भगिनींसाठी, अशा बहिणींसाठी महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून ही प्रभावशाली योजना या ठिकाणी आणली. आणि ही प्रभावशाली योजना आणत असताना तिची अंमलबजावणी सुद्धा त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. एका घरामध्ये 2 अशा पद्धतीने लाभार्थी त्या ठिकाणी करू शकतात. आणि त्यांनी आम्ही 31 तारखेपासून आपल्या संवाद जनसंपर्क कार्यालयामध्ये साधारणतः 2000 फॉर्मचा आम्ही मोफत वाटप केलेलं आहे आणि ते फॉर्म भरून घेण्याचं सुद्धा काम आपल्या संवाद जनसंपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी चालू आहे. आणि ते फॉर्म जेवढं ऑनलाईन भरता येतील ते आम्ही भरतोयच आहे, परंतु सोमवारपासून त्या जे काय ती साईट आहे त्या साईटचं अपग्रेडेशन त्या ठिकाणी होणार आहे. आणि सोमवारपासून ते अंगणवाडी सेविका असतील किंवा आशा सेविका असतील किंवा नगरपालिका, या ठिकाणी नगरपालिकेला मी सुद्धा सूचित केली आहे की त्यांच्याकडे सुद्धा कलेक्शन सेंटर जे आहेत ते collection centres, online collection centres त्यांनी चालू करावेत. आणि चीफ ऑफिसर जे डॉक्टर प्रशांत रसाळ यांनासुद्धा मी निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि सोमवारपासून त्याची कारवाई नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा होईल. आम्ही भरलेले सगळे फॉर्म नगरपालिका त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत आणि जेवढं ऑनलाईन करता येईल ते ऑनलाईन आम्ही करून घेणार आहोत. आणि त्यानंतर येणारा जो काही त्यांना मेसेज आहे, तो जो नंबर आहे तो नंबरसुद्धा आम्ही प्रत्येक फॉर्मवरती लिहून ठेवतो आणि तो त्याची प्रिंट आमच्या लाभार्थींना आम्ही देण्याचं काम करणार. आम्ही 3 स्तरावरती या ठिकाणी काम करतो. माझ्या ऑफिसमध्ये भरलेला प्रत्येक फॉर्म जो आहे तो प्रत्येक फॉर्म त्या माझ्या भगिनींना जी मुख्यमंत्र्यांची जी काही संकल्पना आहे ती माझी लाडकी बहीण योजना जी आहे खऱ्या अर्थानं दरमहा तिच्या खात्यामध्ये पैसे जातील आणि 14 ऑगस्टला पहिला हप्ता तिच्या खात्यामध्ये कसा जाईल असा आमचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून माझ्या ऑफिसची पूर्ण टीम आहे. आपण बघत असाल 4-4, 5-5 कर्मचारी आपल्या त्या ठिकाणी काम करतात. आमच्या सगळ्या संवादच्या महिला सदस्य आहेत, सुवर्णा साळुंके आणि त्यांची सगळी टीम ही काम करते, शिवसैनिक आमच्या त्या ठिकाणी काम करतात. हे प्रामाणिकपणे जवळ हजाराहून अधिक फॉर्म आम्ही या ठिकाणी भरलेले आहेत आणि त्याचा सुद्धा थेट लाभ या ठिकाणी आपण देतो आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की कुठली योजना असो ती योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रथम आपलं संवाद जनसंपर्क कार्यालय करत असतं. गेले 12-15 वर्ष आम्ही सातत्याने विविध शासकीय योजनामध्ये घरकाम करणाऱ्या महिलांसाठी असेल, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी महिला असेल, मुख्यमंत्री वयोश्री त्या ठिकाणी योजना असेल, आपले संजय गांधी निराधार योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल, ह्या सगळ्या योजना प्रामाणिकपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी शिवसेना संवाद फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.